मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातूनही मिळाले आणि कुणबीच्या माध्यमातूनही मिळाले, म्हणजे पाचही बाजूंना होईल तर मराठ्यांच्याच लेकराचा फायदा होईल, हेही त्यांना सहन होत नाही. त्याला आम्ही काय करावं?
विचारू का? नाही ना? आत्ता सरकारने असं सांगितलं की राज्य मागासवर्ग आयोगाच्या या सगळ्या शिफारशीनंतर, रिपोर्टनंतर स्वतंत्र आरक्षण देऊ, म्हणजे मराठा समाजाला. याचा अर्थ असा आहे की यापूर्वी ESBC किंवा SEBC असे दोन वेळा जे झाले ना, 2013 2018ला आरक्षण मिळालं, तसाच एक वेगळा प्रवर्ग करून मराठ्यांना, म्हणजे उर्वरित मराठ्यांना ज्यांनी कुणबी नोंदी नाही त्यांना आरक्षण देणार असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे सरकारने, जरी वाक्य तसे नसले तरी असं कळतं. तर जसं दोन वेळा झालंय ते टिकलं नाही, तसं याही वेळेस होणार नाही असं का?
नाही, म्हणूनच मी आता एक शब्द वापरला, कधी पर्यायी रस्ते माणसाकडे असले पाहिजेत, हुशारी असली पाहिजे, दूरदृष्टी ठेवता आली पाहिजे. म्हणून आपण सगळा सोयरा आणि समितीला पुन्हा वर्षभर काम करायचं यासाठी ठेवलेलं आहे. खरं कारण त्याचं ते सुद्धा आहे. उद्या जर वेगळा प्रवर्ग हे नेमकं 50% आत करणार आहेत का बाहेर, तर याचं उत्तर आहे 50% बाहेर. कारण वेगळा प्रवर्ग 13% मराठ्यांचा होऊ शकत नाही 50% आत, कसला पठ्ठ्या आणला तरी होऊ शकत नाही. मग हे बाहेरच जाणार आहे. आणि ते पुन्हा जर तीच खेळ झाला, त्याची हिरिंग कशात होती हे बी महत्त्वाचं आहे. पुढं चालून ओपन कोर्टात झाली तर मग नाही दागा फाटका होणार. परंतु मग मराठ्यांनी स्वतःचं वाटोळं करून घेण्यापेक्षा यांचं ऐकून की आम्हाला मराठा म्हणून पाहिजे आणि मराठा म्हणून पाहिजे, तरीही या आंदोलनातल्या गोरगरीब करोडो मराठे लढले आणि त्यांच्यासाठीही अधिकाराचं आरक्षण दिलेलं आहे. परंतु आपण शेतकरी आहेत आणि मराठी आहेत हे मात्र डोक्यात पक्कं ठेवलं पाहिजे. मी 96 कुळी आणि 92 कुळी कवर आता तू हे करतो कशाला, सगळे 96 कुळी तिथं कोण कच्चा आहे, कोण कच्चे नाही तिथं मराठी, कोणाचे सगळ्याचे मनगटात जोरच आहे. उगा काहीतरी सांगायचं, पिढ्यांना पार लेकरांचे हाल झाले, आणखीन डोळ्यात एकटा हाल बघायचे ते असले ऐकून तुम्हाला भरमसाठ आहे रे, तुम्हाला काय तुमचं पेटून दिलं तर 1.5 वर्ष जळत. आमच्या गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या लोकांचे लय हाल आहेत. हे राज्यापर्यंत केंद्रापर्यंत आरक्षण आहे. आरक्षण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मुख्यमंत्री साहेबाला करावीच लागणार
सगळे सोयरे जर क्लिअर, तुमची व्याख्या जर क्लिअर झाली तर या प्रवर्ग करून आरक्षण देण्याची गरज नव्हती असं साहजिकच साधा प्रश्न उपस्थित होतो. मग सगळे सोयऱ्यांवर गेल्या 15-20 दिवसांपासून तुम्ही प्रेशर तेच सांगताय, कुठं अडचण येते आहे का? हा सगळे सोयरेचा मुद्दा सरकार बाजूला सारून कुणबी नोंदी असणाऱ्यांना आणि नसणाऱ्यांना वेगळा प्रवर्गातून आरक्षण देण्याचं असं ठरवलेलं आहे.
नाही. ते आज वाटायला इथून मागं नाही. ते आज बोलताना शब्द गेला त्यांच्याकडून की नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण. इथून मागं ती आमच्या नजरेत नव्हतं. जे कोण 5-25 जण आहेत यांना मराठा म्हणून घ्यायचं होतं.
म्हणलं जाऊन ते 5-25 जणांसाठी काय होतं एखादी बार राह, तुला कवर काय राहायचं ती, तुला वाटलं एखाद बार रातची ती उडलं तर ये आमचं घ्यायला, परत देतो आम्ही तुला, अडचण नाही. ये ते आज थोडंसं क्लिअर झाल्यासारखं वाटतंय. परंतु मराठा समाजाला पण माझी एक विनंती आहे थोडक्यात, कारण ही पत्रकार परिषद एका भाषण नाही आहे सारखं करायला. मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक झालेली नाही, अंमलबजावणीत फसवणूक झाली असं तुम्ही म्हणू शकता, समजून घेत जा कधी पण. अंमलबजावणी करायला फसवणूक करायला लागलं सरकार असं म्हणू शकता. मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक केली, गोड गोड बोलले, अधिसूचना निघाली, कळतंय ना, अधिसूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची, 2012 2001च्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे, हे समजून घ्या. आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षण, एक रुपया बी फी लागणार नाही, ह्यो कायदा घेऊन आलो आपण, निर्णय घेऊन आलेलो आहे.